नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, माझी स्नॅप आणि इन्स्टाची स्टोरी बघून तुम्हाला हे कळलंच असेल की मी आलो आहे माझ्या गावी कुडाळला. तर लास्ट टाईम आपण जिकडे गेलेलो रत्नागिरी ट्रिपला, त्याच्याच थोडं पुढे माझं गाव भेटतं. सो आज हा व्लॉग बनवायचं कारण असं आहे की कोकणातली स्पेशल डिश काजूची भाजी आज आपण आपल्या घरी बनवणार आहोत. तर ह्या व्लॉगमध्ये आपण काजूची भाजी कशी काढून आणतो, ती कशी बनवतो, हे सगळं मी ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो हा व्लॉग एंडपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला तर व्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. तर आता मम्मी आणि मी निघालो काजू काढायला आणि कपडे वगैरे चेंज केलेत, कारण बिंका लागलं तर कपड्यांची वाट लागते. ही काय मम्मी समोरून चालते. तर मित्रांनो, आता एका झाडाचे काजू काढून झालेत. आता त्या दिवशी जिकडे आलेलो तिकडे चाललो आता परत काजू काढायला. त्या दिवशी पिकलेले काजू काढायला आलो, आज कच्चेच काढायला आलोय. हे बघ, इकडे खाली खालीच लागलेले असणार बघ.
चल चल होतो बघ चल बघा.
त्या दिवशी इकडेच कुठेतरी बघितलं.
नाही तर घरात इकडे जा. होते बघ लाल बघ.
हा बघ, त्याला लागणार, त्याला
बघ नको लाल बोंडू.
काढ ना खाली, खालच्या झाडाला, मग ते काढायला.
हे काय मोठे हातीतच हे बघ.
थांब, आलो, थांब, मी आलो, थांब, हे काढून आलो. हे काढ ना पहिले, खाली आहेत ते काढ, भाजी ते काढ. हे अर्धी झाडं आहेत ती अजून पण लहान आहेत, ह्यांना काय बोंडू अजून लागले नाहीत. आणि हे आम्ही कलमं लावलेली ना, मग ह्यांना लवकर लागतात. म्हणजे आता हे लहान आहेत ना, मग आत्ताचपासूनच ह्यांना हे कच्चे लागायला लागले. आता थोडं थोडे आता एका महिन्यामध्ये हे लवकर पिकणार मग. चल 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 करत राहतो मी.
पुढची काजू काढ.
बाबू, हे बघ अजून लागलेत ना काजू बनतात हे बघ.
हम्म. हां, ते लेट असतात, त्याला लेट लागतात.
कवळी आहेत. कवळी आहेत.
मग ते काजू सांगितलेले मी, हे काढायला बोललेलो तुला काढ म्हणून. हे साफ करून घ्यायचं. घरी गेल्यावर तसं पण धुणारच आहे.
पप्पा बरोबर आहे काढतले फिरवून फिरवून जागा.
हे बघ, हे काढ, हे काढ, हे बघ, हे दोन काढ.
ऐकलं काय?
हां, हे बघ, हे बघ, हां
बापू त्यांका फिरवून फिरवून बरोबर अडतलो.
काढ पिवे. हां मित्रांनो, आपल्या होम टूरवर पण एक लवकरात लवकर व्लॉग येणार आहे. तर आता आपले काजू झालेत काढून, बघू आपण. हे एवढे काजू पण खूप होणार भाजीला, दोनच माणसं आहेत ना आम्ही. मित्रांनो, आता आपण आलो आपल्या घराच्या मागच्या साईडला काजू काढायला. काढायला नाही, पडलेले काजू उचलायला आलोय. मगाशी आपण जे काजू काढत होतो त्याच झाडाचे काजू. तर हे बघा, हे पडलेले काजू उचलायला आलोय मी. हे काजूच्या खालचा बोंडू असंच ठेवायचा असतो, तो काय आपल्या कामाचा नसतो, तो फेकून द्यायचा आणि त्याच्यावरचा फक्त काजू काढून घ्यायचा. आपल्याला काही यूजच नाही, पण जे लोक गोव्याला राहतात त्यांना माहीत असेल ह्याचा काय यूज आहे. तर त्यांच्या इकडे रोज आठवड्याला रविवारी टेम्पो येतो, तर त्या टेम्पोमधून हे किलोच्या हिशोबाने घेऊन जातात विकत आणि ह्याची दारू बनवली जाते. सर्वात पहिलं तर मम्मीने काजू सगळे कापायला घेतले. काजू कापून झाल्यावर काजू त्या सालेतून लांब केला जातो. तर तो लांब करण्यासाठी आपण अगरबत्तीच्या काडीचा पण वापर करू शकतो, नाहीतर झाडूचा जो हिर असतो तो पण वापरू शकतो आपण तिकडे.
काढून झालेले सगळे काजू आम्ही इकडे पाण्यात टाकले, कारण त्यांचा डिंक लागू नये हाताला म्हणून. आणि इकडे बघता बघता आम्ही सगळे काजू कापून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, एका व्लॉगसाठी म्हणून मग मम्मीला बोललो ती काजूची भाजी करायला, पण ते आपल्याला चांगलीच महागात पडली. इकडे बघू शकतो तुम्ही, हाताचा डिंक लागलाय आणि तो जात नाही आता. अजून पण लागलाय, दुसऱ्या हाताला पण लागलाय. तर मित्रांनो, हे सगळे काजू आपण पाण्यातून बाहेर काढून एका चांगल्या डिशमध्ये ठेवलेले आहेत. सुके सुके एकदम, पाणी सगळं ओतून टाकले बाहेर. काजू पाण्यात टाकले की सगळ्यात पहिलं तर आपण कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतरच खोबरं बारीक करून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं. गॅसवर एक टोप ठेवायचा आणि त्या टोपामध्ये तेल ओतायचं आणि त्याच्यात थोडा कांदा टाकायचा. कांदा भाजून झाला की त्यात मसाला टाकायचा टेस्टसाठी. जे काजू आपण डिशमध्ये ठेवलेले तर ते आता त्या टोपात टाकून घ्यायचे आणि छान अशा पद्धतीने ते ढवळून घ्यायचे आहेत. मग त्यात गरजे एवढंच म्हणजे एक छोटा ग्लास नाहीतर एक छोटा कप भरून पाणी ओतायचं. मग त्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ पण थोडंसंच टाकायचं, एक चमचा पण नाही टाकायचा. पाणी ओतून झाल्यावर कमीत कमी दहा मिनटं तरी झाकण ठेवायचं टोपावर. दहा मिनटं झाल्यावर झाकण काढायचं आणि थोडंसं ढवळून घ्यायचं. आपली भाजी तयार झालेली आहे. आमच्या गावच्या जेवणात हे वाटप हे टाकलं जातं, तर तुम्ही तुमच्या स्टाईलमध्ये क-, करू शकता. तुम्ही वाटण टाकता तर ते पण टाकू शकता. तर वाटण टाकल्यावर आपल्या भाजीचा कलर पण खूप चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपली भाजी बनून पूर्ण झालेली आहे. आता आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपली काजूची भाजी बनलेली आहे आणि खूप दिवसानंतर मला पण खायला भेटते आज, तर तुम्ही पण या खायला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या घरी काल काजूची भाजी बनलेली तुम्ही व्लॉगमध्ये बघितली असेल आणि ती चवीने पण खूप चांगली झालेली. फक्त ती पहिली सोलताना म्हणून थोडा प्रॉब्लेम होतो, बाकी नंतर बनवणं खूप सोपं आहे. ते काल तुम्ही रेसिपीमध्ये ते बघितलंच असेल. सो हा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्कीच सांगा. या व्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.